छत्रपती संभाजीनगर. मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान असताना महानगरपालिकेला पाणी पुरवठ्यासाठी समांतर जलवाहिनी योजनेसाठी 300 कोटी रुपये दिले होते. मात्र दुर्दैवाने आजपर्यंत महानगरपालिकेत ज्यांची ज्यांची सत्ता होती त्यांनी पाण्यासाठी काहीच केलं नाही. हे शहराचं दुर्दैव राहिलं आहे. शहराला पाणी मिळत नसल्याने बिल सत्ताधाऱ्यांनी फाडून घ्यावं. तसेच आताचे मुख्यमंत्री विरोधात असताना त्यांनी पाण्यासाठी आंदोलन केलं होतं. मात्र 10 वर्षापासून ज्यांचे सरकार आहे ते अद्यापही शहराला पाणी मिळवून देऊ शकले नाही. हे आमचं दुर्दैव असल्याचं खासदार कल्याण काळे म्हणाले.
काँग्रेसच्या वतीने उद्या दुपारी 2 वाजता महानगरपालिकेच्या समोर पाण्याकरता धरणे आंदोलन करण्याचं नियोजन शहराध्यक्ष युसुफभाई आणि ग्रामीणचे अध्यक्ष म्हणून या सर्व काँग्रेस कमिटीने उद्या महानगरपालिकेवर धरणे आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. मला शिवसेनेने मोर्चा 16 तारखेला काढला किंवा काढणार आहे याच्याबद्दल कल्पना नाही.
कसं फक्त इतक्या वर्षापासून पाण्याची समस्या शहरात भेडसावते आणि अजूनही पाण्याची समस्या आहे.
या समांतर पाईपलाईन योजनेसाठी मनमोहन सिंग साहेब सरकारमध्ये पंतप्रधान असताना आपल्या महानगरपालिकेला 300 कोटी रुपयाचा निधी दिला होता. दुर्दैवानं या महानगरपालिकेमध्ये ज्यांची ज्यांची सत्ता राहिली त्यांनी त्यांनी आतापर्यंत पाण्याबद्दल काहीही काम केलं नाही. हे दुर्दैव आपल्या शहराचं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ज्या ज्या लोकांनी सत्तेत राहिले त्या त्या लोकांनी या पाण्याबद्दल स्वतःवर आता ते बिल फाडावं, ती पावती फाडावी की आमच्याच्यानी पाणी दिलं गेलं नाही. यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा, आता सध्याच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी मोर्चा काढला होता. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये राज्यात आणि केंद्रात त्यांची सत्ता आहे, अजूनही पाणी शहराला मिळालेलं नाही. हे आमचं.